प्राथमिक आरोग्य केंद्र नवेगाव खैरी येथील रुग्णालयाचे काम लाखो रुपये खर्च करून चालू आहे. तालुक्यातील नवेगाव खैरी येथे प्राथमिक आरोग्य केंद्राचे काम चालू असून हे काम ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद नागपूर यांच्याकडून चालू असून योजनेचे नाव 15व्या वित्त आयोगाअंतर्गत आरोग्य विभाग, कामाचे नाव प्राथमिक आरोग्य केंद्र नवेगाव खैरी येथे RO लावणे, कामाची किंमत 4.47 लक्ष रुपये असून कंत्राटदार NK solutions company Nagpur यांचे काम असून हे सुरळीत चालू असून येथे रेतीचे बिना रॉयल्टी वापर चालू असून रेतीच्या गाड्या रात्रभर चालू राहत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. तालुका प्रतिनिधी आणि प्रशांत सावरकर यांनी रेतीची रॉयल्टी मागितली असता येथील सुपरवायझर म्हणतात की ते मला माहीत नाही. ठेकेदाराचा नंबर मागितला असता ते म्हणाले की मी देऊ शकत नाही. त्यानंतर जिल्हा परिषद बांधकाम अधिकारी यांच्याशी संपर्क केल्यानंतर ते म्हणाले की आम्ही जेव्हा कामांचे बिल काढू त्यामध्ये ते पैसे जोडून घेऊ. पण आज रेती चोरी करून काम चालू असल्यामुळे येथील जनतेने ताबडतोब कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी सतीश साकोरे सोबत पुढाकार समाचार, पारशिवनी, नागपूर.